सांगा की
ಅರವತ್ತು ಸಾವಿರ.
ಹಣ
मालकाचं नाव?
ಹನುಮಂತ್ ಹಾಲೊಳ್ಳಿ.
हनुमंत,
ಹನುಮಂತ್ ಶಿವಪ್ಪ ಹಾಲೊಳ್ಳಿ.
गाव बेळे बाळेगिरी, तालुका जिल्हा बेळगाव, राज्य Karnataka.
ಬಾಳಿಗೆರಿ. ಬಾಳಿಗೆರಿ, ಅಥಣಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ.
Mobile number eight four three one two zero five one.
Eight four three one two zero five one zero five.
किंमत किती सांगितली?
ಅರವತ್ತು ಸಾವಿರ, ಸಿಕ್ಸ್ಟೀನ್ ತೌಸಂಡ್.
साठ हजार. पाहू शकता. वय काय आहे? दात किती? दात दात किती?
ಹಾಂ, ದೋನ್.
दोन दात. वयस
ವಯಸ್ಸು ಎರಡೂವರೆ ವರ್ಷ.
पाहू शकता. अथणी तालुक्यातील आहेत. भाषेचा प्रॉब्लेम आहे. कोसा खिल्लारमधून आहे. पाहू शकता. सुंदर चेहरेपट्टी देखणे पण आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
गळपासा नाव आहे, गळपास तकडा असतो. आता हे आहे असेल बघा. हा हम्म. आता माझा लोकांना दावणीवर काय सांगाय
कुठे एक मिनिट, कुठे गळचे पिठा?
गळपासा नसतो रे, बावरा जाशील तर.
हा कोणाचा आहे मालक? गाय विकलेले आहे, पाहू शकता. व्यवहार झालेला आहे.
झालेलं आहे हो.
पैसे सोडायचं काम चालू आहे. त्या खोंडाचा व्यवहार झाला ना पलीकडच्या?
हम्म.
केवढ्याला झाला बाबा?
ते दोन कमी पन्नास.
अठ्ठेचाळीसला. आणि हा बैल
शी नाव आहे.
अठ्ठेचाळीसला बैल दिलेला आहे, पाहू शकता. फोनपेने पैसे सोडायचे चालू आहे. आधुनिक शेतकरी आहेत, आता पहिल्यासारखे दिवस राहिले नाहीत केशात पैसे घेऊन जायचं. त्या पांढऱ्या बैलाच किती सांगते ते मामा?
मालक तकडा देऊ आम्हाला काम आहे.
याची किती सांगताय मामा? फोनपे करायचे रेंज नाही, मोबाईल वरपर्यंत धरलाय. गर्दीमध्ये थोडे रेंज आहे का? मालक, ह्या पांढऱ्याची किती सांगताय? किती दाते आहे?
सायदाचे
साय दाते आहे. किती किंमत सांगताय?
ऐंशी सांग.
ऐंशी सांगितली, कमी जास्त होतील. मालकाचं नाव सांगा की.
हां,
मालकाचं नाव?
मालकाचं नाव रामू
रामू.
रामू इरप्पा कलमडी,
गाव? कलमडे, तालुका
बिजापूर, जिल्हा बिजापूर, तालुका
बिजापूर, तालुका विजापूर, कलामडी. मोबाईल नंबर आहे?
हाय.
हा, mobile number mobile number.
Mobile number ಐತೆ ना.
सुंदर पांढरा शुभ्र, तालुका जिल्हा विजापूर इकडचा बैल आहे, पाहू शकता, सुंदर आहे.
बरोबर. फोन ಮೇಲೆ.
हम्म. पाहू शकता, मालकांनी नंबर दिलेला आहे डबल एट अठ्ठ्याऐंशी एकसष्ट अठ्ठेचाळीस झिरो तीन अठ्ठ्याऐंशी हा नंबर आहे मालकांचा. आणि हा सुंदर वळ आहे. धन्यवाद. व्यवहार चाललेला आहे, पाहू शकता. जे गरंडे मालक आहेत, व्यापारी, त्यांचं चाललंय, त्यांना कन्नड येते, ते बोलतायत त्यांच्याशी. व्यवहार चालू आहे, पाहू शकता. धन्यवाद. गाय पाहू शकता. गाय तुमचीच आहे? गाय कुठल्या लाईनचं वासर आहे मालक?
विराज बोल.
पोराच्या आड काय दडताय? पोराला व्यापार नंतर शिकवा की मामा.
हा बोल.
सांगते ते ऐक बोलतो.
अहो मामा तुम्ही या, त्याला बोलता येत नाही. तुमचं नाव सांगा, पत्ता सांगा, मुलाला नंतर व्यवहार शिकवा.
मच्छिंद्रनाथ साळुंके, तालुका कराड, जिल्हा सातारा, गाव उंडाळी.
मच्छिंद्रनाथ साळुंके, गाव उंडाळे, तालुका कराड, जिल्हा Satara. Mobile number?
Mobile number नव्वद पंच्याहत्तर चौदा शहात्तर झिरो चार.
खोंड घेतला की विकाय आणला?
फोन घेतला आपण.
केवढ्याला घेतला?
पन्नास हजार रुपयाला फोन घेतला.
कुठल्या लाईनचा म्हणून घेतला?
तर खिलार जातीचा खोंड आहे, धनगर खिलार.
खिल्लार जात फक्त.
हा,
कशासाठी घेतला?
आपल्या शेतीसाठी आणि नादासाठी.
असं होय. पाहू शकता कराडकरांचा नाद, घेतलेला आहे खोंड. धन्यवाद मामा. कुठ कुठल्या वळूची पैदास आहे? हा काय मराठीला कन्नड भरता.
मराठीला. ಹೋರಿ ಮೇಲೆ
पाहू शकता वळू. मेंढीगिरीच आहे का?
ಬೆಂಡಿಗಿರಿ ಅಲ್ಲ, ಬೆಂಡಿಗಿರಿ ಗರ್ಬಡ್ಚಿ
दरीबडची आहे.
ಏ ಹಂಗೆಲ್ಲ ಚೀಸ್ ಇರ್ತಾವ.
पाहू शकता ही पांढरा शुभ्र खोंड जो आहे मागच्या वर्षी ह्याच खांबाजवळ बांधलेला होता जत यात्रेला, आणि ह्या वर्षी ही इथेच आहे, दरीबडची या गावचा आहे. मागच्या वर्षी प्रदर्शनला पण आपण व्हिडिओ बनवला होता याचा. मला ह्याची लाईन माहित आहे का? लाईन काय? हा, ह्याची लाईन काय? हा बैल आहे दरीबडचीचा, फक्त चौकाला थोडासा कमी आहे. पुढचा छातीला, चेहऱ्याला, शिंगाला भरपूर जबरदस्त आहे, फक्त चौकाला कमी आहे. दरीबडचीचा कोणाचा खोंड आहे बैल?
पुजारी शिवाप्पा पुजारी.
शिवप्पा सण्णाप्पा पुजारी,
शिवाप्पा सन्नाप्पा पुजारी, राहणार दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे?
हां, चौऱ्याण्णव वीस पंचेचाळीस सत्तावीस एकवीस.
हां, किती घेताय गाय भरवाय?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये.
घरपोच सेवा की घरी यावं लागते?
नाही, घरी यावं लागतं.
हे कुठल्या लाईनचं आहे?
हे म- म- खिलार.
खिल्लार. पण ह्याची वंशावळ काय?
ह्याच्या अंशाळ म- ते ह्याचं म- मडसनाळ काम्या बैल माहीत आहे?
हम्म,
काम्या बैलाचा मुलगा आहे.
काम्या बैलाचा मुलगा आहे. आणि हा कुठल्या वळूचा आहे?
त्या ह्या वळूचा आहे.
ह्या वळूचा आहे. ह्याचं वय काय आहे आता?
हे एक वर्ष झालं याला.
एक वर्ष. ही प्रदर्शनला फक्त आणलाय का?
हा, प्रदर्शनसाठी.
पाहू शकता, डरकी मारणार आहे. मालकांचं म्हणणं आहे हा मडसनाळ काम्याला काम्याचा मुलगा आहे. तसं ह्याची कातन जी आहे मडसनाळ काम्यासारखीच आहे. कातन मडसनाळ काम्याची कातन अशी पातळ आणि बदामी कलरची आहे आणि पाहू शकता पांढरा शुभ्र आहे, शेपटाला बारीक आहे आणि त्याच वळूचा खोंड आहे म्हणतायत मालक. नैसर्गिक रेतनासाठी दीड हजार रुपये घेतायत. पाहू शकता.